सभापती महोदय, या ठिकाणी जे उत्तर दिलेलं आहे या उत्तरामध्ये असं सांगण्यात आलेलं आहे, सदर गुन्ह्यात आरोपी विशाल गवळी अन्य पाच सहा गुन्हेगारांना मानसिक रुग्ण असल्याचे प्रमाणपत्र आधारे विनयभंग, छेडछाड अशा गंभीर गुन्ह्यामध्ये जामीन मिळवल्याचा आढळून आलेला नाही. मग कुठल्या गुन्ह्यामध्ये त्यांनी मानसिक रुग्ण म्हणून जामीन मिळवलेला आहे? सभापती महोदय, ही कल्याणमधली फार मोठ्या प्रमाणामध्ये लोकांमध्ये प्रक्षोभ होणारी घटना होती आणि या विशाल गवळीचा सावकारीचा धंदा असताना त्यांनी एक नव्हे याच्यापूर्वी चार ते पाच अशा प्रकारचा अत्याचाराच्या घटना घडलेल्या आहेत आणि सभागृहामध्ये उत्तरामध्ये सांगितलेलं आहे, पोस्को अंतर्गत अटक झाल्यानंतर या गुन्हेगाराला पूर्वीच्या याच्यावर जामीन कसा मिळाला? मग तो जामीन मिळवताना पोलिसांच्या तक्रारीमध्ये तिथल्या लोकांनी सांगितलं की खाजगी रुग्णालयातून किंवा शासकीय रुग्णालयातून मनोरुग्ण म्हणून तो जामीन मिळवत होता. इथे पोलीस सांगतात की तसे जामीन मिळवलेला नाही, तर त्याला जामीन मिळवण्याचं कारण काय, कुठल्या कारणासाठी तो जामीन त्याला मिळाला असेल?
प्रश्न.
आणि त्यांनी सातत्याने अशा तीन घटना केलेल्या आहेत, त्याच्यावर आठ गंभीर गुन्हे आहेत, त्याला जामीन करा मिळाला, त्यासाठी कोणी त्याला अधिकारी पाठीशी घालत होतं याची चौकशी करून मनोरुग्णाचा दाखला जर आम्ही पुराव्यासकट दिला तर खोटी बातमी देणारा, माहिती देणाऱ्या अधिकाऱ्यावर तुम्ही कारवाई करणार का?
मंत्री महोदय.
सभापती महोदय, अ, कल्याणमध्ये घडलेल्या घटनेच्या बाबतीत.
अनिल परब.